व्यासपीठावर असलेल्या सर्वच पक्षातून आलेले आमदार सर्व संघटनेचे सर्व पदाधिकारी सर्व सदस्य सर्व जाती धर्मातून आलेले सर्व संतोष अण्णा देशमुख या कुटुंबाला न्याय भेटण्यासाठी आलेले आपण सर्वच मान्यवर मी या व्यासपीठावरती फक्त अण्णा दोन मिनिटं बोलणार आहे मी पण घटनाक्रम कसा झाला हेच मी सांगणार त्या विंडमिलच्या प्रकारामध्ये बघा बर का माणूस की कशी असती बघा तो जो वॉचमन होता तो बौद्ध समाजाचा होता संतोष अण्णा देशमुख हा मराठा समाजाचा होता जेव्हा त्या वॉचमनला तिथं मारहाण करण्यात आली तो खंडीचे हे जे वाल्मिक अण्णा हे जे गुंड लोक तिथे गेले होते ते वॉचमनं जेव्हा तिथं अडवलं तेव्हा संतोष अण्णा देशमुखनी उघड भूमिका घेऊन तिथं त्या माणसाला अडवलं तिथं हे सगळ्या गोष्टी केलेल्या बरोबर की नाही विषय जे जाती पातीच राजकारण अण्णा आपल्या महाराज उगा जिल्हा आमचा म्हणतो आमचा जिल्हा पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे आणि अधिवेशनामध्ये मी ओबीसी आहे आणि पहिला ओबीसी कि ठामपणा म्हणतो ह्या वाल्मिकरा टाका म्हणून आवाजून आपल्याला इथं सांगेल कि या घटनेनंतर गावाच्या लोकांना सर्वच जिल्ह्यातले सर्व आमदार भेटले आणि भेटल्यानंतर त्यांना सांगितलं अधिवेशनामध्ये आपण तिथं आवाज उठू आपण सगळ्यांचे भाषण तिथं बघितले सगळ्यांनी कद कळून मी तर विरोधी पक्ष भारतावरती आहे पण थ तर भाजपमध्ये येत ना आमचे तर अजितदादाकडे आहेत ना आमच्या आवड साहेब तर आमचे पण छाती ठोकून म्हणण्याला आट्ट का म्हणले ते आणि सगळ्यात महत्वाच की सीएम साहेबाच्या जवळचे अभिमन्यू पवार मी जेव्हा त्यांना ही घटना सांगितली सभागृहामध्ये त्यांनी आमची साथ दिलेली आहे त्या माणसासाठी एक टाळ्या सगळ्यांसाठी टाळ्या वाजव हा काय कोणत्या जातीचा पातीचा हा विषय नाही सरकारमध्ये आम्ही सर्वांनी मागणी केल्यानंतर त्या सभागृहामध्ये आम्ही सुरुवातीला म्हणलं होतं की राजकारण आणायचं नाही म्हणून या सर्व लोकांनी आपल्याला साथ दिलेली आहे तिथं